नका रुसू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. चल नीट चालता हो, इथे थांबू नको, हात जोडून विनंती आहे, अशी भाषा नको. दारात पाय नको ठेवू, तोंड नाही पाहणार, खरं सांगा असं वागून कोण सुखी होणार? तू तिकडे आम्ही इकडे म्हणणं सोपं असतं, पोखरलेलं मन कधीच सुखी होत नसतं. सुखाचा आभास म्हणजे खरं सुख नाही. आपलं माणूस आपलं नसणे दुसरं दुःख नाही. करमत नाही घरी म्हणून गाळू नका आसू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. एकतर्फी प्रेम करून उपयोग काय आहे? समोरच्याला आपली आठवण कधीतरी येते का? नातं टिकलं पाहिजे असं दोघांनाही वाटावं, कधी गाईने कधी वासराने एकमेकाला चाटावं. तुमची काही चूक नाही असं कसं असेल? पारा शांत झाल्यावरच सत्य काय ते दिसेल. बघा जरा एकांतात डोळे मिटून आत, चूक कबूल करताना जोडतात दोन्ही हात. अंधारात अश्रू ढाळत खरंच नका बसू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. दुसऱ्याला दोष देणं खूप सोपं असतं, वेळ आल्यावर कळतं की कुणीच कुणाचं नसतं. भेटत नाही, बोलत नाही, गुन्हा तरी काय? जे वाटतं ते बोलून रड धाय धाय, शक्य आहे ताण जाऊन वाटेल हलकं हलकं, गुळणी धरून बसू नका, व्हा थोडं बोलकं. कोण चूक कोण बरोबर हिशोब करून टाका, प्रत्येक क्षण जगून घ्या, घालवू नका मोका. त्याच त्याच गोष्टीचे पत्ते नका पिसू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. आपली मतं दुसऱ्यावर मुळीच लादू नका, समोरच्या व्यक्तीचा अंत बघू नका. कोणताही विषय असो जास्त नका ताणू, मीच शाना बाकी मूर्ख असे नका मानू. कोण म्हणतं गोड बोलून प्रश्न सुटत नाही, अनेकदा समजूतदार माणूस भेटत नाही. जिभेवर साखर ठेवा, नाही होणार वाद, आवडल्यावर मनातून द्या की हो दाद. तडतड बोलून उगीच मना नका नासू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. बचतच कामी येते, खर्च कमी कर, जरी मोठा झालास तरी राहा जमिनीवर. विचार करून पाऊल टाका, कुठे नका फसू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. ठीक आहे, चूक नाही तरी जुळतं घ्या, बॉडी डेट होण्याआधीच आलिंगन द्या. स्मशानभूमीत चांगलं बोलून काय उपयोग आहे, जिवंतपणी कसे वागलात जास्त महत्त्वाचं आहे. माझ्या कवितेत कोणतंही तत्वज्ञान नाही, तुम्ही खुशाल म्हणू शकता कवीला भान नाही. ठीक आहे, तुमचा आरोप मान्य आहे मला, माझं म्हणणं एवढंच आहे, वाद नको बोला. काय माहीत उद्या आपण असू किंवा नसू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. नुसतेच ही जी कविता आहे, ही कविता आपण त्याच्यातला अर्थ जो बोध आहे तो.